आज आहे आमच्या शेताची राखण, म्हणून आम्ही हा कोंबडा आणलाय. हा बघा, पण चावतो यांना तो कोंबडा, चावतो ना हो.
हा.
<laughs> हे बघा काय मस्त कोंबडा आहे बघा. मिरग चालू झाला ना, आता राखण द्यायला लागते. राखणीसाठी आणलाय शेताच्या. दरवर्षी द्यावं लागते शेतात राखण. हात नाही बघा आमच्याकडचे तांदूळ. खा खा, हा ऐकलं ऐकलं. <laughs> खा बाबा खा खा, घे खा. आज सुंदर आहे ना, लालम लाल शिरगुली बघितली त्याची कशी मस्त आहे. असं कापूस नाही वाटत हो, पण काय करणार, राखणीला हेच चालतो ना. आता मिरगामध्ये सर्वजण राखण देतात. तुम्ही राखण कधी देता? मिरगात देता की आकाडात देता? <laughs> बघतोय कुठे आलोय मी. खा बरं. हा बघा हिरगुली बघा त्याची, आ काय मस्त आहे. मी कोंबड्या पाळत नाही, जर कोंबड्या पाळल्या ना एक पण भाजी काय मला मिळणार नाही. मी कोंबड्या नाही पाळत. <laughs>